एकीकडं बीड जिल्ह्याने राज्यभर खळबळ उडवली आहे आणि यामध्ये बीडचं हत्याकांड हे पूर्णपणे चर्चेत आहे. यातील काही मारेकरी हे पोलिसांनी अटक देखील केले जरी असले तर अनेक मोर्चे देखील या सगळ्या प्रश्नावर निघाले होते. मात्र आता ओबीसीचे महाराष्ट्राचे नेते प्राध्यापक टी पी मुंडे आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे हे सगळ्या विषयावर ते जाणून घेऊयात. काय सांगाल सर? खरं तर हे 2024 वर्ष सगळं खडतर गेलं आहे, यामध्ये अनेक गोष्टी घडल्यात आणि डिसेंबर महिना म्हणलं तर हत्याकांडाने पूर्णपणे गाजलेला आहे. काय सांगाल, सध्याची परिस्थिती कशी आहे, काय तुमचं मत आहे?
नाही, एकंदर पाहिलं तर कोणत्याही वर्षामध्ये कमी जास्त कमी जास्त काही होतच असतं आहे. शेवटी राजकारण असेल, समाजकारण असेल, याच्यामध्ये काही ना काही काही ना काही कोणाचे ना कोणाचे भांडणं होत असतात, कोणाचे ना काही भागामध्ये विकास होत असतो. हे होत असताना आता समजा जे काल परवाचं जे हत्याकांड झालं मसाजोगचं, त्या मसाजोगच्या हत्याकांडमध्ये झालेले अतिशय दुर्दैवी या, अतिशय दुर्दैवी या, हे मानवजातीला लाजवणारं आहे. परंतु याच्यामध्ये ज्यांचे नावं घेतलेले आहेत त्यांना अटक करायला आमचं काही दुमत नाही. कुणी असेल असले नराधम अटक केले पाहिजेत आणि त्यांना जे कठोरातलं कठोर शासन हेही त्यांना दिलं पाहिजे. परंतु याच्या आडून जे काही वेगळं राजकारण चालू आहे हे होता कामा नये. कारण धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई असतील, हे दोन्ही ओबीसीचे नेते आहेत. म्हणजे कोणत्याही पक्षाचे असतील त्याच्याच काही आम्हाला देणं घेणं नाही आहे, पण ओबीसीचे नेते आहेत. मग ओबीसीच्या नेत्यांनाच जाणीवपूर्वक कॉर्नर का केल्या जातं आहे? हे करू नये ना. का केलं जातं त्यांनाच? इतर बी अन्य लोक आहेत ना. कारण त्याच्या मागचा दुसरा हेतू असा आहे, त्या सुरेश धस, आमदार सुरेश धस यांचा असेल, पुन्हा नंतर तुमचे प्रकाशदादा सोळंके असतील, अन्य काही आमदार असतील, यांचा हा हेतू एकच आहे की यांना जे मंत्री झालेले आहेत या मंत्रिपदावरून त्यांना काढून टाका, मंत्रिपदावर त्यांना ठेवू नका आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांना करू नका. म्हणजे यांचा त्या मंत्रिपदावर आणि पालकमंत्र्यावर डोळा आहे की बीड जिल्ह्याचं जे पालकमंत्रीपद त्याच्यावर डोळा आहे, असं सिद्ध होतं आहे ना. जे परवाचा जो मोर्चा, मूकमोर्चा निघाला, चांगली गोष्ट आहे. त्या आधारावर त्याच्या त्या मार्गानं यांना आरोपी पकडले पाहिजे, त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. पण त्या मोर्चामधून काय निष्पन्न झालं? एक तर मूक मोर्चा, पुन्हा नंतर भाषणं मोठमोठे, हां, त्याच्यातून काय बोलल्या गेले? त्यांचं हत्याकांडाच्या बाजूलाच राहिलं, संतोष देशमुख यांचं हत्याकांड झालं बाजूलाच राहिलं, दुसरेच विषय समोर आले.
त्यांना हे केलं पाहिजे, त्यांना काढून टाकलं पाहिजे, त्यांना पालकमंत्री पद केलं नाही पाहिजे, मग त्या ठिकाणी दुसरं कुणी बी करा, मुख्यमंत्री साहेबांनी येऊन व्हावं. मुख्यमंत्री झाल्यानंतर आनंदच आहे ना कोणाला, आमचं नाही आहे. पण ज्या बीड जिल्ह्याचे ते आहेत, तिथले मंत्री आहेत, पहिले पालकमंत्री होते, हां, त्याच्यामध्ये त्यांनी हे चांगल्या पद्धतीनं आपली कारकीर्द केलेली आहे. पण आता काही जणांचं पोटसूळ त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये उठत असेल, त्याला समाज तरी काय करणार आणि आम्ही तरी काय करणार कोणी.
त्यामध्ये मोठी डायलॉगबाजी देखील त्यामध्ये करण्यात आलेली होती. सुरेश धस देखील या ठिकाणी गोलीमार भेजे में अशा काही डायलॉग त्यांनी घेतले होते. काय सांगाल?
हे पहा, सुरेश धस तर हा नाटकी माणूस आहे. नाटकामध्ये जर गेला असतं, त्यांनी नाटकात पात्र केलं असतं तर फार चांगलं झालं असतं. पण ते राजकारणामध्ये आलेत आता. मग राजकारणामध्ये येत असताना अरे तुम्ही 10 वर्षे 15 वर्षे आमदार आहेत, एक जबाबदार आहेत, या जबाबदारीनंच बोलावं ना, जबाबदारीनंच वागावं. आता काय तुम्ही तिथं डायलॉग करायला लागला, पंकजाताईला माणसं हुजरेगिरी करणारे पाहिजेत, आम्ही काही त्यांच्याजवळ अशी हुजरेगिरी करणार नाहीत म्हणून तिथं डान्स करायला लागले. अरे काय पद्धत आहे, तुम्ही कशाला आला? दुःखाचा हा जो मूकमोर्चा आहे त्याच्यामध्ये तुम्ही आलेला आहात आणि त्याच्यामध्ये काय टिंगल टवाली काय बाकीचं काय चालू आहे तुमचं, कुणावर बी कसले बी शिंतोडे उडवणं हे बरोबर नाही. परंतु जो काचेच्या घरात राहतो त्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगडं मारू नयेत, माझा एवढाच त्यांना सल्ला आहे, वडीलकीच्या नात्यानं माझा सल्ला आहे त्यांना. आणि म्हणून अशा गोष्टीमधून हा तुम्ही मागणी करा, जे गुन्हेगार असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे हे म्हणा, अटक करा, सगळे हे म्हणा, पण तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा द्या, दोघांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे, काय तुम्हाला अधिकार आहे, काय संबंध आहे तुमचा, तुम्ही कोण आहेत? मंत्रिपदाचा राजीनामा द्या म्हणणारे हे करणारे, जाणं मग तिकडे मुख्यमंत्र्याकडे जाऊन भेटा, तुमच्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, भेटा त्यांना, त्यांना बोला आणि तिथून बोलून त्यांना त्यांचं मंत्रिपद काढून टाका, त्यांना जाऊन बोलून हे करा, पालकमंत्री त्यांना हो देऊ नका, तिथं जाऊन म्हणा ना. काही तर लोकांसमोर काय नाटकं नाचत नाचत आपलं भाषण करायला लागला, ते बरोबर नाही. या गोष्टीला असा माझा विरोध आहे. अशा या सर्व गोष्टीचा मी जाहीर निषेध करतोय. आता मला कळालं नाही, प्रकाश दादासुद्धा 10-15 वर्षापासून आमदार आहेत, प्रकाश दादाचं सुद्धा काय भाषण होतं, काय बोलायला लागले, राजीनामा त्यांचा द्यावा, पालकमंत्री त्यांना करू नये. आणि त्यांनी पहिल्यांदा गेल्या वेळेस पालकमंत्रीपद होतं, त्यांनी किरायाने दिलं होतं. अरे काय बोलतायत तुम्ही? मी तर म्हटलं की जबाबदारीनं बोला.
प्रकाश दादा, तुम्ही जबाबदारीने बोला की, जबाबदारीने बोलून तुम्ही हे करा स्पष्ट. पण तुम्ही जर असं एखाद्या छुचुऱ्यासारखं बोलत असताल तर आमचा त्याला विरोध आहे, बिलकुल विरोध आहे. आणि तुम्ही हे सगळं प्रकरण जातीवादीच्या नावाखाली तुम्ही करायला लागलेलं आहात. या ठिकाणी पूर्ण जातीच्या लोकांचा तुम्ही हे करून घेता आहात, हे बरोबर नाही. तुम्ही दोघंही त्याच्यामध्ये समजदार आहात. आता संभाजी छत्रपती राजे आले, आता खरं म्हटलं तर संभाजी छत्रपती राजे म्हणले आम्ही तुमच्या इथलं पालकत्व मी घेतो, त्यांना जर पालकमंत्री केलं तर मी तुमचं सगळ्याच्या बीड जिल्ह्यातलं पालकत्व घेतो. काय आम्हाला काही पालक नाहीत का? त्यांनी पालकत्व घ्यायचे? हां, आमच्या काही घरातले सगळे काय हे झाले का काय, ते आमचं पालकत्व घ्यायला निघाले, हे चुकीचं आहे. तुमच्या तुमच्या सातारा जिल्ह्यामधलं पालकत्व घ्या, तिथलचं काय त्या तिकडच्या भागात तुम्ही काय करायचे करा, माझं काही दुमत नाही तुम्हाला. तुम्ही तर छत्रपती शाहू महाराजांच्या वंशजामधले आहात राजेसाहेब. तुम्ही जरा बोलताना सुद्धा जरा थोडं नीट बोललं पाहिजे, सांभाळून बोललं पाहिजे. तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे, तुमच्याबद्दल आदर आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या गादीबद्दल आम्हाला आदर आहे. त्यांनीच आम्हाला OBC दिलेली आहे. या 372 जातीला छत्रपती शाहू महाराजापासूनच आमच्या OBCचं सुरुवात झालं आहे. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये बसून ते OBC दिलेलं आहे. म्हणून असं नका ना बोलू ना. आम्ही सगळे SC BC OBC VJNT ह्याच्यामधले सगळे भटके विमुक्त सगळे आम्ही गरीब माणसं आहोत.
आता नेमकं काय आव्हान करणार आहात जनतेला, काय सांगा?
नाही, म्हणून माझं या जेव्हा हे वाचाडवीर आहेत यांचं म्हणणं मुख्यमंत्र्यांनी थांबवावं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी थांबवावं. मी मागे परवाही म्हणालो माझ्या कालच्या पत्रकार परिषदेमध्ये की मी लवकरच मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी भेटणार आहे माझं शिष्टमंडळ, आणि मी त्यांच्या कानावर आम्ही सगळे घालणार आहेत हे. परंतु हे होत असताना समाज या बीड जिल्ह्यातला कसा शांत राहील? मग OBC असेल, बहुजन असेल, सर्व इतर असेल, हे समाज कसा शांत राहील हे आपण बघितलं पाहिजे. आपण राज्यकर्ते आहात. राज्यकर्त्यामध्ये आता प्रकाशदादा सोळंके बी राज्यकर्त्यामधून त्या पक्षामधले आहेत. तुमचे सुरेश धससुद्धा त्या राज्यकर्त्या पक्षामधले आहेत. मग त्यांनी त्या पद्धतीनं बघावं. आम्ही त्यांना सहकार्य करायला तयार आहोत ना, आम्ही नाही थोडंच म्हणतो, त्या सगळ्या गोष्टीला आम्ही तयार आहोत. पण काही बोलून वातावरण जिल्ह्यातलं बिघडू नये अशा प्रकारची माझी त्यांना सूचना आहे.
एकीकडे या हत्याकांडाला राजकीय वळण लागलेलं आहे, त्याचबरोबर आता आज एक मोठी घटना म्हणजे वाल्मिक कराड यांनी सरेंडर देखील केलेलं आहे, काय सांगाल?
हे आताचं मी तुम्हाला सांगितलं ना, हे मागचं की जे काय जिल्ह्यामध्ये जे काय वळण वेगळं लागलं आहे, सगळं झालं आहे, हे खरं आहे ना, त्याच्यावर बोललो ना मी. आता वाल्मिक कराड हे सलेंडर झाले, चांगली गोष्ट आहे ना. आमचं दुमत नाही ना. आम्ही वाल्मिकरांनासुद्धा सलेंडर व्हावं, त्यांच्यावर जे काय गुन्हे असतील ते तपासामध्ये जे असेल त्यांनी सांगितलं ना आजच्या ह्याच्यामध्ये आता त्यांनी की जे माझ्यावर गुन्हे आहेत ते तपासामध्ये आल्याच्यानंतर न्यायदेवता मला जी शिक्षा देईल ती मी भोगायला तयार आहे. या ठिकाणी विषय संपला. पण याचं भांडवल करू नये ना विरोधकांनी काही, असं मला म्हणायचं आहे.
नक्कीच जर पाहायला गेलं तर एकंदरीत बीड जिल्ह्यामध्ये जी काही सगळे राजकीय वळण लागलेलं आहे, संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणानंतर गेल्या 20 दिवसांपासून 25 दिवसापासून जो गोंधळ चालू आहे, राजकीय गोंधळ म्हणता येईल, त्यामध्ये आज कुठंतरी तो राजकीय गोंधळाला एक अजून एक वळण छोटंसं लागतंय. नेमकं आता यापुढं दिवसभरात काय घटना होणार आहेत हे देखील आपण लोकाशाच्या माध्यमातून पाहणार आहोत. कॅमेरामन मुकुंदसोबत रोहित दीक्षित, बीड.